नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता मालिका वेगळ्या टप्प्यावर आली आहे आणि आता मालिकेचा प्रोमो समोर आलाय. काव्या ही कधी नाही ते पार्थच्या मागे पुढे फिरत आहे. त्याचा रुसवा घालवण्यासाठी या अगोदर तिने पार्थला बराच त्रास दिला, पण मात्र यावेळेस पार्थ आता त्याला खूपच मनाला त्याने लावून घेतले. पार्थ आता एकटाच टेन्शनमध्ये बसलेला असतो आणि तो विचार करत असतो की अगोदर आपलं लग्न नंदिनीसोबत ठरलं होतं, पण नशिबा अखेर ते झालं नाही. त्यानंतर जबरदस्तीने माझं लग्न काव्यासोबत झालं, मीही ते मान्य केलं. आई वडिलांच्या बोलण्यावरून की काही महिन्यातच सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील, आपण काव्याचं मन जिंकून नवीन संसार सुरू करू. पण मात्र त्यांना माझ्यासोबत राहायचं नाहीये. बायको तर लांबची गोष्ट, त्या तर मैत्री करायला सुद्धा तयार नव्हत्या माझ्यासोबत. आणि त्यांनी कोणालाही न सांगता चक्क एकट्यातच घटस्फोट घेण्याचं ठरवलं आणि एवढं जबरदस्तीचं आमचं नातं पुढे कधी टिकून राहणार नाही. घटस्फोट घेणं हाच आमच्या दोघांसाठी योग्य मार्ग असेल. याचं टेन्शनमध्ये आता पार्थ आता आपल्याला ड्रिंक करायला बघत असतो. त्यावेळेस काव्याला लक्षात येतं की पार्थ आपल्यावर खरं प्रेम करत होते, त्यामुळे त्यांची अशी अवस्था झाली आहे. पण लवकरच आता पार्थला खरं सांगून नवीन सुरुवात करावी लागणार आहे, कारण आता माझं भविष्य फक्त पार्थ आहे.